असंच धराने वरती.
थांब रे.
सदलाच आहे.
चल.
आई जाऊ दे, ती बघ, ती बघ, आईची.
चोपन्न.
नमस्कार गाईस, कसे तुम्ही? तर आज चाललो आहे उसाटण्याला बैलांना घेऊन आणि आमची तयारी कालपासूनच चालू असते प्रत्येक वेळेस. म्हणजे नवीन गोष्टी शिकायला भेटतात तर म्हणजे आपण कुठे कमी नाही झालो पाहिजे. तर तसं पोरांचं चालू असतं. तर पहिले बाटला भरून घेतो पाण्याचा आणि त्यानंतर एका एका बॉक्समध्ये आम्ही सगळं सामान काढून घेतो. म्हणजे मेखा, नेट, कलर, गुलाल वगैरे जे ज्या गोष्टी लागतील त्या सगळ्या गोष्टी अशा एका पॅक केल्या आहे बघ. ह्याच्यात सगळ्या लागतील त्या गोष्टी आम्ही अशा पॅक करतो आणि एकाच्यात भरतो. आणि त्या बैलांना आंघोळ करायला घेतले. बैलांची झाली आंघोळ. साहिल आलाय, सगळे येतात एक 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 एक. आता काढू अर्धा तासात बैल, तोपर्यंत मी पाणी भरून घेतो आणि निघतो मग. आता बघू आज.
चला चल. याला बांधते का असं? थांब. ये.
थांब जरा 2 मिनिटं. थांब, हात पडेल, बस नाही आता. त्यांनी आता तुलाच पेटून आणले. काय बोलाय माणसांना आता?
बरोबर आणलेला त्यांनी. ते काय चुकी आहे? गोल पेटतात. उन्हान का नाही बांधलंय ना?
हवा टाईट होतं ना त्याला, हा बोट लावायला गरम वाटायला. घे फिरू त्याला तसं, याला घे 2 मिनिटं.
हो, थांब ना जरा. झाला लास्ट.
नजर काढतो इथला नजर.
हो.
काय करणार यांची नजर समजतं तुला? नाही नाही समजा बोलतो बघ.
नाही समजत.
असं नाही.
नंतर नाही समजत. आत नको लावू, जरा लांब राहा.
गरम आहे तो. लासल मग तेव्हा उरशील फटफट फटफट. लासल त्याच्यात लासल.
नाही लागणार बाबा. बघ कशी खोट पडते.
कलर निघला काय याचा तुझा?
तर आठवतो का एक दिवस तरी? 2 दिवस झाले शिंगा तुला तुला वणकू वणकू मी वणकू 2 दिवस तरी शिंगा ठेवल्या का त्या कलरल्या? चालला बघ, चालला तो शंभू. पलते ना.
काय तुझी काढतो नाही का मोठी.
आता हे साहिलचं काम, हे बघ साहिलचं काम. काय बोलशील? ही बघ कशी बसलेत दोघा मेंढरा. नाही घेत तरी पण यायचं आहे त्यांना. यायचंच आहे का? यायचंच आहे तुम्हाला?
हे बघ रे, बैल धरल तुला.
बैलांना का सोडत नाही दोघं पण. तर मी आणि चेतन आलो होतो थोडा बाहेर, बट आता मला फोन आला की गाडी लागली. बैल अक्षरशः 2 वेळा पळाली, म्हणजे एकदा सुटली होती सुट्टीवरती आणि परत एकदा पळून जिंकली. आता सगळ्यांचे मला फोन येतात, एक्साइटमेंट. आता जातो पहिले बैलांच्या जवळ. लय खुशी झाली, लय खुशी झाली. या 2-3 दिवस जरा आमलो होतो, आमलो होतो, आता आलो आलो जाती रिकवर झालो आम्ही आता.
आमलो होतो आम्ही. आता रिकवर झालो ते. आमची कालची मेहनत पण.
आलो आलो. आणि आजची गाडी पण म्हणजे मोठी होती, पहिल्यांदा खेळलो. ट्राय एक एक ट्राय करतोय, शिकतोय. चलो फिर.
चलो.
हमको ना पट्टा ओढ ना त्याच्यावर. नाही, पट्टा बिट्टा नाही.
पकडील तो बरोबर.
ते 20 रुपये सुट्टे दे.
नाही जा, मी आहे ना.
मीडियम हा ना आणि कसं.
कुठली गाडी आहे, कुठली तरी हे घेतो. तुमच्या अड्ड्याला तरी बन.
तो मक्का तो उचल रे.
बस आता बरं. कुठे आहे ना मागं?
घे, उतरून घे चल पटकन. दगडावरती खेळ होता ना मग. थांबा बाबा. चला चले. हे कोण धरतं रे? हे घे धर बाबू, धर, पकड. चले. असंच धराणीवरती नाही.
थांब रे.
सदलाच आहे.
चल.
आई जाऊ, ती बघ, ती बघ आईची बस.
लोकांना.
तुम्ही का गुलाल माकोला? होली कुठून आली?
मी तुला लपून ठेवलेला.
पण का?
अरे तो ठराव ना मी
ठरा बोला, पण आज का गुलाल केला तू?
जिंकलो ना.
जिंकलो म्हणून. हा, हे असं कार्टून इकडे जरा बघू इकडे. कोण जिंकलंय?
बैल अजून कोण?
बैल अजून कोण? मी पण तर जिंकलो ना, बैल जिंकलो तर.
शाळेत मध्ये तू पण शाळेत केली.
मी शरद नाही, मी पळत होतो ना. एक म्हस माझ्या बाजूला लावली होती, एक मी जिंकलो. मग तू का लावलं? तू थोडी जिंकली.
अरे मी पण आलेली. मी इकडं.
खुशी झाली आम्हाला.
हा हा, काय काय तू आलेली?
हा. आपल्याला. हा मग.
कुठं?
तुला दिसली ना, लांब होते आम्ही.
तू बी साप सोडायला लागली का?
मग आम्ही लांब होतो ना.
कुठं? अड्ड्यात? मग मग तू शरद खेळली मग?
तिथं लांब. नाही. त्या ज्यूस गंद्या का ज्यूस पित होते.
गन्ने का ज्यूस? भयाचं कार्ट आहे का तू? गन्ने का ज्यूस?
हा, पियत होती मी.
हा, मग आता आंघोळ कोण करील?
मी अजून कोण?
हा, आता यामिनी मम्माचा मार खालते, त्याचं काय?
नाही माहित पडला.
आईच्या गावात. तरी मग मम्मा काय बोलली नाही?
नाही.
काय नाही, मला मार ती बोलली.
याच्या पप्पाला पण मम्मीला सदल्याला मारतो.
ऐक ना, ऐक ना, ती बोलली माझ्या पोरीला का मी मारू, माझ्या पोरीला का मारू मी?
अशी बोलली?
हा.
मग मी तर मारते ना तुला, मग त्याचं काय?
आता ह्याला पण मारेल तर मला पण मारेल.
त्याला नंतर मारेन, पहिले तुला मारेन.
नाही, पहिले ह्याला मग मारेल.
त्याला का पहिले?
आता त्याने पूर्ण मला माफवलं बघ.
त्याने मागवलं का रे? पण तुम्ही मागवलं मग?
आणि मी असं टाकलं तर मला पूर्ण.
मी सन्निधीला मारतला, सन्निधीने माझ्याकडून दुल्लाल घेतला.
तुमच्या आता दोघांच्या आली का सनिधी?
सन्निधीला पण मारतलं.
मातवलं का? कसं मातवलं?
ते सांगितलं दुल्लाल.
कशानी? दुलालनी? मला वाटलं गुलालनी मागवशील, पण तुम्ही तर दुलालनी मातवलं. जा आंघोळ करायला. मेलं तिथे. दोघांच्या बी घालीन. जा आंघोळीला. अरे, ये. बस. आता उठला. आता परत करायला लागेल, त्याला धरायला लागेल. तर राहू दे त्याला असंच.
बघ बघ तो उभी नको. त्याचा असं झालं, मला झोपून द्या, तिकडे काही बी करू नका.
उसाटणे कमिटीचा पाहायला मिळाला, त्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद.
आणि विराट बैलाचे मालक भरत शेठ आपल्याला अक्षय शेठ वरती बोलवतात बघा गाड्यात उभा राहण्यासाठी.
चला हो. आख्यान सतीश बांधे आंबे शिवकर यांचा केसरी बिंजोरच्या गोदालाचा मानकरी 200 रुपये सेना बादल आहे आणि त्यासोबत मानेराचा बादल पाला आणि शक्तिनारायण. चला हो. लावा गाड्या लावा हो.
बिनजोड.